नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांनी 31 January 1920 रोजी मूकनायक नावाचे पहिले मराठी पाक्षिक सुरू केले. हे पाक्षिक त्यांनी शासित आणि शोषित समाजाच्या व्यथा व अडचणी सरकारपर्यंत, त्यासोबतच जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समाजातील गरीब आणि मागासलेल्या लोकांच्या दुःखांना वाचा फोडायची होते, तसेच त्यांच्या समस्या व अडचणी सर्वांपर्यंत पोहोचवायच्या होत्या. यासाठी एका वृत्तपत्राची आवश्यकता होती, म्हणूनच त्यांनी मूकनायक पाक्षिक सुरू केले. मूकनायक पाक्षिकाचा पहिला अंक 31 January 1920 रोजी प्रकाशित झाला. या अंकात मनोगत या नावाचा अग्रलेख स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिला होता. हे पाक्षिक सुरू करण्यासाठी त्यांना आर्थिक अडचणी आल्या तेव्हा राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांना 2500 रुपयांची मदत केली होती. आज मूकनायकला 105 वर्ष पूर्ण झाले आहेत. 31 January 1992 रोजी राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. महिलांच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय विकासाला चालना मिळावी, तसेच त्यांच्या हक्कांचे संरक्षण व्हावे यासाठी या आयोगाची स्थापना करण्यात आली. राष्ट्रीय महिला आयोगाने महिलांच्या समस्यांवर आवाज उठवला आणि त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढा दिला. आयोगाने अनेक कायदे आणि धोरणे बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. राष्ट्रीय महिला आयोग महिलांच्या हक्कांसाठी एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. या आयोगामुळे महिलांना त्यांच्या समस्या मांडण्याची आणि न्याय मिळवण्याची संधी मिळाली. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. त्यांच्या काही प्रसिद्ध नाटकांमध्ये रायगडला जेव्हा जाग येते, वीज म्हणाली धरतीला, नयनतारा आणि अश्रू यांचा समावेश होतो. कानेटकर यांच्या नाटकांमध्ये इतिहास, समाजकारण आणि मानसशास्त्र यांसारख्या विषयांचा समावेश होता. त्यांची लेखनशैली सोपी आणि लोकांना आकर्षित करणारी होती, त्यामुळे त्यांची नाटके खूप लोकप्रिय झाली. कानेटकरांना त्यांच्या कार्यासाठी अनेक पुरस्कार मिळाले. त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तसेच संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि फिल्मफेअर पुरस्कारानेही त्यांना गौरवण्यात आले होते. कानेटकर यांच्या नाटकांनी मराठी रंगभूमीला एक नवी दिशा दिली आणि त्यांच्या कार्यामुळे मराठी नाटकं अधिक लोकांपर्यंत पोहोचली. सुरैया जमाल शेख, ज्या सुरैया नावाने प्रसिद्ध होत्या, त्या भारतीय चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आणि गायिका होत्या.
त्यांनी 1940 ते 1950च्या दशकात आपल्या अभिनय आणि गायनाने प्रेक्षकांची मने जिंकली. सुरैया यांचा जन्म 15 जून 1929 रोजी कराची येथे झाला होता. त्यांचे वडील जमाल शेख हे चित्रपट निर्माते होते आणि आई मुमताज बेगम गायिका होत्या. सुरैया यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक यशस्वी चित्रपटांमध्ये काम केले, ज्यामध्ये अनमोल घडी, प्यासा, दिल दिया दर्द लिया आणि मिर्झा गालिब यांचा समावेश होता. त्यांनी गायलेल्या गीतांमुळे त्या आजही संगीतप्रेमींच्या मनात जिवंत आहेत. सुरैया यांनी आपल्या चित्रपटांमधील भूमिकांसाठी अनेक पुरस्कार जिंकले. 1969 मध्ये त्यांना भारत सरकारद्वारे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सुरैया यांचे 31 January 2004 रोजी निधन झाले, परंतु त्यांची आठवण आजही त्यांच्या चाहत्यांच्या मनात कायम आहे.